नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, pat म्हणजेच आपली नियतकालिक मूल्यांकन चाचणी दोन हजार चोवीसच्या परीक्षा सध्या पायाभूत चाचणीची परीक्षा सुरू आहेत. दहा जुलै ते बारा जुलै दरम्यान आपल्याला ह्या परीक्षा घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ही परीक्षा घेतल्यानंतर याची ॲन्सर की म्हणजेच उत्तरसूची कुठं मिळतील, त्यासाठी अधिकृत वेबसाईट कोणती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेही मोबाईलद्वारे आपण या प्रश्नपत्रिका कशा सॉरी उत्तरपत्रिका कशा download करायच्या, तसेच मार्गदर्शिका कशी download करायची हे बघणार. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन केलेला आहे. इथे आपण S C R T Maharashtra ही ऑफिशियल वेबसाईट टाकणार आहोत. State Council of Education Research म्हणजे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्था एस सी आर टी. येथे पहिलीच वेबसाईट आहे, खाली पण वेबसाईट आहेत पण पहिली आपण वेबसाईट बघायची आहे एस सी आर टी महाराष्ट्राची. ही ओपन केल्यानंतर पहिलीच पॉपअप विंडो येते बघा, आनंदाई शिर शनिवार लेटेस्ट न्यूज आणि अपडेट्समध्ये. त्यातला दुसरा ऑप्शन आहे बघा, pat पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस शिक्षक मार्गदर्शिका उत्तरसूची. ही आपल्या अकाउंटमधून ओपन करायची, ड्राईव्हमध्ये ही ओपन होणार आहे. पुन्हा दाखवतो तुम्हाला, इथे क्लिक केल्यानंतर आपल्या ड्राईव्हमध्ये ही ओपन होणार आहे. इथे बघा शिक्षक सूचना व मार्गदर्शिका इथे येते, त्यानंतर ॲन्सर की पण येते इथे बघा. ठीक आहे, इथून तुम्ही ॲन्सर कीवर क्लिक केल्यानंतर आपली भाषा निवडायची. आपण इथे मराठी प्रथम भाषा निवडू, तुमची जी भाषा असेल उर्दू वगैरे इंग्रजी ती निवडायची आहे. त्यानंतर इथे इयत्ता वाईज प तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या सर्व दिलेल्या आहेत. आता इथे समजा ही तिसरीची ॲन्सर की आहे मराठीची, इथे बघा पुढे प्रश्न दिले आहे आणि त्याला किती उत्तर आहे आणि त्याच्यावर कुठली अध्ययन निष्पत्ती अवलंबून आहे हे दिलेलं आहे. तर याचप्रमाणे आपण इतर इयत्तांची सुद्धा चौथी पाचवी तुम्हाला जे आवश्यक आहे आठवी नववी कुठलीही इयत्ता इथे निवडू शकता आणि त्याची अधिकृत जी अधिकृत जी आन्सर की आहे उत्तरसूची आहे ती आपल्याला इथं मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपण इथे मार्गदर्शिकासुद्धा download करू शकतो. इथे बघा पाठीमागं आल्यानंतर शिक्षक सूचना व मार्गदर्शिकामध्ये पॅट टीचर इन्स्ट्रक्शन, कुठले तुमचं ते माध्यम निवडायचं, उर्दू, मराठी, हिंदी, इंग्रजी काय असेल ते. आपल्या इथं मराठी माध्यम आहे तर ते मराठी माध्यम इथे मराठी माध्यम इथं आलेले बघा. थोडं त्याला हे करावं लागतं, सिंक्रोनाइज करावं लागतं, फ्री रिफ्रेश करावं लागतं. त्यानंतर मराठी माध्यमचं इथं बघा मराठी, इंग्रजी आणि गणित, पुन्हा इंग्लिश मॅथ इथं सुद्धा दिलेलं आहे. मराठी प्रथम भाषामध्ये तिसरी ते नववी इथे बघा तिसरी ते नववीचे पूर्ण एकच आहे मराठी भाषेसाठी पायाभूत चाचणीसाठी मार्गदर्शिका आणि उत ठीक आहे. अशा प्रकारे ऑफिशियल वेबसाईटमध्ये द्वारे तुम्ही ही ॲन्सर की इथून download करून घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.